मविप्र समाजाचे संचालक आदरणीय गायकवाड साहेब यांना मी अशी नम्र विनंती करतो की यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नेमिनाथ जैन विद्यालय व माध्यमिक विद्यालय पर्यवेक्षक श्री रवींद्र पवार सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले नेमिनाथ जैन प्रबंध समितीचे सहसचिव झुंबरलालजी भंडारी साहेब, महेंद्रभाऊ पारख, तर संगीता बापना मॅडम, प्राचार्य शिवदास शिंदे सर व नेमिनाथ जैन संस्थेतील सर्व परिवार, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, महिला बंधू भगिनी. शिक्षक म्हणजे एक पिढी घडवण्याचं काम या ठिकाणी करत असतो. जवळजवळ 25 वर्ष सेवा करून त्यांनी या ठिकाणी आता ते सेवानिवृत्तीकडे जात आहेत. एक पिढी बोलताना शिक्षकांना फार वेगळे अनुभव या ठिकाणी बघायला मिळतात. मी ज्या संस्थेमध्ये काम करतो, मराठा विद्या प्रसारक समाज संस्था, गेल्या 20 वर्षापासून त्या संस्थेमध्ये चांदवड तालुका संचालक म्हणून मी काम करतो. नेमिनाथ जैन संस्था आणि मराठा विद्या प्रसारक संस्था या दोन संस्थेमध्ये फरक आहे. नेमिनाथ जैन संस्था जी आहे ही फक्त एका शहरामध्ये या ठिकाणी काम करत असते आणि आमची जी संस्था ही पूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये काम करत असते. त्यामुळे आपल्या संस्थेतील शिक्षकांना बदल्या बिदल्या काही होण्याचा प्रकार या ठिकाणी नसतो. त्यामुळे आपल्या संस्थेतील सर्व कर्मचारी नशिबान या ठिकाणी म्हणायला पाहिजे. गेल्या 25 वर्षापासून पवार सरांनी या ठिकाणी आपल्या सेवेत सुरुवात केली आणि चांगल्या पिढी घडवण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि ही विद्यार्थ्यांची पिढी घडवण्याचं काम करत असताना आपल्या घरातल्या मुलांकडे पण त्यांना त्या ठिकाणी लक्ष द्यावं लागतं. आपल्या मुलांवरती पण चांगले संस्कार लागतात, मुलांना पण चांगलं शिक्षण द्यावं लागतं. आणि शिक्षक आज या आपण बघतो, एक पिढी चांगलं पिढी घडवण्याचं काम शिक्षक या ठिकाणी करत असतो. शिक्षकाला अनेक अडचणी तोंड द्यावं लागत असतं. म्हणून आज त्यांनी इतके वर्ष सेवा केली, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सेवा केली. आता संस्थेमध्ये सेवा करत असताना त्यांना संस्था चालकांचं मन सांभाळावं लागतं, विद्यार्थी पण सांभाळावं लागतात, पालक सांभाळावं लागतात व इतर आपले सहकारी कर्मचारी पण सांभाळावं लागतात. आज ते त्यांच्या प्रदीर्घ सेवेनंतर या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत. मी त्यांना या ठिकाणी अशा शुभेच्छा देतो. आतापर्यंत त्यांना आपल्या कुटुंबियांना वेळ देता आला नाही, परंतु सेवानिवृत्तीनंतर त्यांनी आपल्या कुटुंबियांना वेळ द्यावा व आपल्या ज्या काय अपूर्ण इच्छा असेल त्या पूर्ण कराव्यात. पुनश्च त्यांना मी माझ्या परिवाराच्या वतीने, आमच्या संस्थेच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
प्रसंग त्यांच्याविषयी आठवण सांगावी छोटीशी कविता सादर करते. वेळेचा संस्कार, अंगात शिस्त, पर्यवेक्षक म्हणून तुम्ही लाभले मस्त. टापटीपणा, शिस्तीचा धडा आता कसा राहील? निरोप देतो तुम्हा पण आठवण सदा राहील. निरोप देतो तुम्हा पण आठवण सदा राहील. इंग्लिश अध्यापनात तुमची नाही तोड. इंग्लिश अध्यापनात तुमची नाही तोड. प्रार्थना लिहिली शाळेला तीही किती गोड. वरचा मजला, खालचा मजला, रिकामा वर्ग कोण पाहिल? निरोप देतो तुम्हा पण आठवण सदा राहील.